नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आज आपण समजून घेऊया भगवद्गीतेच्या 5व्या अध्यायाचा म्हणजेच कर्मसंन्यास योगाचा 22वा श्लोक. ये हि संस्पर्शजा भोगा दुःखयोनय एव ते आद्यन्तवन्तः कौन्तेय न तेषु रमते बुधः. या आधीच्या श्लोकात भगवान श्रीकृष्णांनी सांगितलं की ज्याच्या अंतःकरणात बाह्य विषयांची आसक्ती नसते त्याला आत्म्याच्या ठिकाणी असलेलं सुख प्राप्त होतं. आता या श्लोकात ते पुढं स्पष्ट करतात की हे बाह्य विषय आणि इंद्रिय यांच्या संयोगापासून जे भोग प्राप्त होतात तेच दुःखाला कारणीभूत होतात, कारण त्यांची उत्पत्ती होते आणि नाशही होतो. म्हणून हे कुंतीपुत्र अर्जुना, ज्ञानी पुरुष त्यामध्ये रमत नाहीत. हे जे बाह्य विषय असतात, चव, वास, दृश्य, ध्वनी आणि स्पर्श, हे जरी सुख देणारे असले तरी तेच दुःखाचंही कारण होतात, कारण त्यांच्यामुळं मिळणारं सुख किंवा आनंद हा चिरकाल टिकणारा नसतो. Sant ज्ञानेश्वर महाराज या श्लोकाबद्दल सांगतात, जिही आपणपे नाही देखिले तेची इही इंद्रियार्थी रंजले, जैसे रंक का आळू कैले तुषा ते सेवी, ना तरी मृगे तृषा पीडिते संभ्रमे विसरोनी जळाते, मग तोय बुद्धी बरडिते ठाकूनी येती. म्हणजे ज्यांनी कधीही आत्मसुख अनुभवलेलं नाही तेच या विषयांमध्ये रंगून जातात. जसं भुकेनं व्याकुळ झालेला किंवा अतिशय दरिद्री माणूस भुस्सा देखील खातो, किंवा तहानेनं व्याकुळ झालेली हरणं भ्रमामुळं मार्गावरील खऱ्या पाण्याला न ओळखता मृगजळाला पाणी समजून माळरान जमिनीकडं पाण्याच्या ध्यासामुळं पळत जातात. त्याप्रमाणे ज्यांना आत्मस्वरूप ओळखण्याची दृष्टी नाही त्यांना स्वसुखाचा नेहमी अभाव असतो आणि ते विषयांच्याकडे आकृष्ट होतात. तिथे सुख आहे असं त्यांना वाटत राहतं. ते त्यांना मिळतं देखील, पण ते क्षणभंगूर असतं.
संत ज्ञानेश्वर महाराज इथे पावसाचं, विजेच्या कडकडण्याचं उदाहरण देतात. ते म्हणतात की विजेच्या चमकण्यानं कधी उजाडत नाही आणि ढगांच्या सावलीमुळं जर ऊन, पाऊस, वारा यांच्यापासून संरक्षण मिळालं असतं तर मग 3 मजली इमारत बांधायची काय गरज पडली असती? किंवा सापाच्या फण्याची सावली उंदराला किती वेळ सुखकारक वाटेल? जैसा आमिष कावळू पांडवा, मीनू न सेवी तवची बरवा, तैसा विषय संगू आघवा निभ्रांत जाणे. म्हणजे अरे अर्जुना, गळाला लावलेला मांसाचा तुकडा मासा जोपर्यंत पकडत नाही तोपर्यंत तो तुकडा निरुपद्रवी असतो. त्याप्रमाणे कोणत्याही विषयांचा संग जोपर्यंत मनुष्य करत नाही तोपर्यंत तो अपायकारक होत नाही. या विषयांमुळं मिळणारं सुख हे चिरकाल टिकणारं नसतं. एखादी गोष्ट आपल्याकडं नसली तर ती मिळवण्याचा ध्यास असतो. ती मिळाली की आनंद होतो, पण काही दिवसातच नव्याची नवलाई संपते आणि तो आनंद कमी होत जातो. त्याची जागा मग आणखी काहीतरी मिळवण्याच्या ध्यासानं घेतली जाते. बरं, ती मिळालेली वस्तू नष्ट झाली की मग त्याचं दुःख होतं. या कामना वासनाच मग पुनर्जन्माला कारणीभूत होतात आणि जशी कर्म केली असतील त्याप्रमाणे या आणि पुढच्या जन्मात त्याची फळं भोगावी लागतात. या जन्ममरणाच्या गर्तेमधल्या व्यथा, कष्ट आणि दुःख सहन करावी लागतात. पै याते विरक्त पुरुष त्याजिती का जैसे विष, निराशा तया दुःख दाविले नावडे. म्हणजे वैराग्य संपन्न पुरुषांना हे सर्व विषय अनित्य आहेत आणि दुःख देणारे आहेत हे पटलेलं असतं, म्हणून ते विषारी आहेत असं समजूनच त्यांचा त्याग करतात. मित्रांनो, हा श्लोक पुन्हा एकदा म्हणूया. ये हि संस्पर्शजा भोगा दुःखयोनय एव ते आद्यन्तवन्तः कौन्तेय न तेषु रमते बुधः.
मित्रांनो आणि मैत्रिणींनो, भगवद्गीतेच्या एकेका श्लोकाचं ज्ञानेश्वरीवर आधारित सहज समजेल अशा साध्या सोप्या मराठी भाषेमध्ये असंच सखोल निरूपण ऐकण्यासाठी A Dialogue with Our Mind, मनापासून थोडं काही या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. आणखी एक, भगवद्गीतेच्या आत्तापर्यंत निरूपण केलेल्या प्रत्येक अध्यायाची प्लेलिस्ट या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध आहे. तुम्हाला जर एखादा अध्याय किंवा त्यातल्या काही श्लोकांचं निरूपण ऐकायचं असेल तर जरूर त्या प्लेलिस्टचा वापर करा. आणि हो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपला अभिप्राय द्या आणि आपल्या परिवारामध्ये तसंच मित्रपरिवारामध्ये पाठवून थोडं पुण्यही कमवा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूया. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला पुढच्या श्लोकात काय सांगतात ते ऐकण्यासाठी. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.